ताज्या बातम्या पाहण्यासाठी mahasangram marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. अजित पवार समर्थक आमदाराचे महिलांबद्दल थेट रोखठोक वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, mahasangram marathi YouTube channel आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यामधील मोर्शी वरुड विधानसभा मतदारसंघाचे अजित पवार समर्थक आमदार देवेंद्र भुयार यांनी महिलांबद्दल केलेल्या रोखठोक वक्तव्यानंतर सध्या त्यांच्यावर सर्वत्र टीका केली जात आहे. पहा नेमकं काय म्हणले आमदार देवेंद्र भुयार.
राहिली नाही, कारण पोरगी जर पाहिजे असेल तर पोरगीसाठी तो पोरगा नोकरीवाला पाहिजे. पोरगी जर चांगली स्मार्ट पाहिली असेल, एक नंबर देखणी असेल तर ते तुमच्या माझ्यासारख्या पोट्याला भेटत नाही, ते नोकरीवाल्याला भेटते. आणि दोन नंबरची पोरगी कोणाला भेटते? ज्याच्यावर पानठेला आहे, एखादा धंदा आहे, किराणा दुकान आहे, पानठेला चालवते, अशा माणसाला दोन नंबरची पोरगी डोंबडी डांबडी भेटते. आणि तीन नंबरचा जो गाय आहे राहिला सुईला हेबडली भाबडली पोरगी शेतकऱ्याच्या पोट्याला भेटते. म्हणजे शेतकऱ्याच्या पोराचं काही खरं राहिलं नाही. म्हणजे येणारं जन्माला येणारं जे लेकरू आहे ते हेंबळ भांबळच निघत राहते. माय इल्लू पिल्लू, त्याच्या पोटी बांधणाऱ्याचं पिल्लू, असाच कार्यक्रम आहे आपला सगळा. म्हणून जरा तुम्ही
लग्न हा विषय कुटुंबाचा अत्यंत महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा विषय आहे. या संदर्भात अनेकांची मत मतांतरे आहेत. मात्र अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार देवेंद्र भुयार यांनी महिलांसंदर्भात केलेल्या वक्तव्यानंतर यावर टीकेची झोड उठलेली आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.